अंगणात खेळत असताना चक्कर आल्याने दीड वर्षाच्या मुलीचा मृत्यू. कोल्हापूर करवीर तालुक्यातील केरली येथील प्रज्ञा प्रवीण सुथार वय वर्ष दीड दीड वर्ष केरली मनेवाडी ही लहान मुलगी गुरुवार शुक्रवार दिनांक सत्तावीस रोजी सकाळी साडेआठच्या सुमारास राहत असलेल्या घरात अंगणात खेळत असताना अचानक बेशुद्ध होऊन पडल्याने तिला तिच्या नातेवाईकांनी उपचारासाठी कोल्हापूर येथे खाजगी रुग्णालयात दाखल करून तेथे उपचार घेऊन पुढील उपचारासाठी सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आले असता तिचा उपचारापूर्वी मृत्यू झाला. या घटनेची नोंद सी पी आर पोलीस चौकीत झाली आहे. आज सकाळी प्रज्ञा नेहमीप्रमाणे अंगणात खेळत होती. ती एकुलती एक मुलगी असून तिने या परिसरात सर्वांना लळा लावला होता. तिचा अचानक मृत्यू झाल्याने गावात हळहळ व्यक्त होत आहे. तिच्या झालेल्या मृत्यूमुळे नातेवाईकांनी आक्रोश केला. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.